जगातील सर्वात सुंदर आणि भावनिक नाते म्हणजे वडील आणि मुलीचं असतं. प्रत्येक मुलीचा पहिला हिरो आणि तिचा पहिला मित्र असतो तिचे वडील. नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Aph Timesच्या स्पॉटलाइट विथ स्टार्सच्या नवीन एपिसोडमध्ये. मी आहे तुमची होस्ट प्रज्ञा पाटील. आज आपण एक खास सिनेमा आणि त्यामागील अविस्मरणीय टीमशी संवाद साधणार आहोत. प्रारब्ध हा एक हृदयाला भिडणारा चित्रपट जो वडील आणि मुलीच्या नात्याचा गोडवा, संघर्ष आणि भावनिक प्रवास उलगडतो आहे. भीमा आणि मीराच्या नात्याभोवती फिरणारी ही एक कथा फक्त नात्यांवरच नाही, तर जीवनातील संघर्ष, आत्मविश्वास आणि स्वप्नांचा पाठपुरावा यावरही प्रकाश टाकते आहे. हा चित्रपट आता सध्या Hungama, Airtel Xtreme आणि Youtube पाहण्यासाठी उपलब्ध आहे. तसंच यातील सुरेख गाणी झी म्युझिक मराठीच्या Youtube चॅनलवर तुम्हाला ऐकता येईल. चला तर मग या हृदयस्पर्शी चित्रपटाच्या प्रवासाबद्दल जाणून घेऊयात आणि टीम कडून या कलाकृतीमागील मेहनतीचे, प्रेरणेचे आणि अनुभवांचे किस्से ऐकूयात. स्वागत करूया प्रारब्ध चित्रपटाच्या टीमला.
हॅलो. हाय.
नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्ही सगळे कसे आहात?
एकदम मस्त, मजेत.
फिल्म तुमची आता रिलीज झाली आहे, कसं वाटतंय?
असं वाटतं आपण रिलॅक्स, एकदम छान, कारण की ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स मिळतोय त्यामुळे अजून जास्त मजा येते.
ओके. तर सर्वप्रथम मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की ह्या कथेचा जन्म कसा झाला किंवा ही कॉन्सेप्ट तुम्हाला कशी सुचली?
नक्कीच. ॲक्च्युली ह्या फिल्मचा जन्म मला असं वाटतं की खूप वेगळ्या पद्धतीत झाला, कारण की आपण असतं ना की स्ट्रेट वे असतं की फिल्म तयार करायची, आपण कन्सेप्ट डिझाईन करतो, असं आहे तसं. पण ही फिल्म आहे, याचा जन्म एका दुसऱ्या फिल्ममुळे झाला. म्हणजे मी एक 2016मध्ये एक कॉमेडी फिल्म करायला घेतली होती, पण अनफॉर्च्युनेटली because of आपलं नोटबंदी ती फिल्म बंद पडली. आणि त्यावेळेस ती एक बजेट फिल्म होती, कमर्शियल फिल्म होती, प्रोड्युसर्स होते, सगळं छान चालू होतं. त्यानंतर जो कोलॅप्स होता, त्यानंतर असं डिसाईड झालं की आता आपल्याला परत प्रोड्युसर कसे मिळणार, कसं होणार हा सगळा प्रवास. तर मग एक शिकायला मिळालं की आता फिल्म करायची असेल तर स्वतःला एक करावं लागेल आणि आपल्या बजेटमध्ये करायला लागेल. म्हणून मग आपल्या बजेटमध्ये बसणारी फिल्म आणि ती कथा कशी मग बनेल आणि ज्याच्यामधनं मला एक एंटरटेनमेंट पण देता येईल पब्लिकला, ऑडियन्सला, आणि त्याच्यामधनं एक सोशल कॉज मेसेज पण देता येईल. तर अशा अनुषंगाने जो पहिला थॉट आला तो प्रारब्धचा आला आणि तिथून प्रारब्धचा जन्म झाला.
बरं.
प्रारब्ध टायटल हे थोडंसं वेगळं वाटतं, इंटेन्स असं फिल्म असल्यासारखे वाटते, तर त्या टायटलबद्दल काय सांगाल?
प्रारब्ध म्हणजे आपण असं म्हणतो ना नशीब, आणि नशिबामध्ये जे काही लिहिलेलं आहे, चांगलं असो वाईट असो, ते होणारच आहे. सो हा जो स्टोरीचा जो बेस आहे, कन्सेप्ट आहे, ह्याच्यामध्ये जे काही प्रसंग कॅरेक्टर्सवर येत आहेत जसं, तर त्यामध्ये प्रारब्ध हा टायटल त्याच्यासाठी खूप छान मॅच होतो, कारण की त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या घडणाऱ्या गोष्टी आहेत तर त्यांच्या सुखाच्या असो दुःखाच्या असो, त्या या टायटलला खूप मॅच करतात. त्यामुळे मग प्रारब्ध हा टायटल त्याला खूप समरस झाला आणि म्हणून आम्ही हा टायटल फायनल केला.
जेव्हा तुम्ही ही कथा लिहित होता, तेव्हा जेव्हा कथेची बांधणी होत होती, तर ही जी कथा आहे ती एक वडील आणि मुलीच्या नात्यावरती बेस्ड आहे. तर तुमच्या मनात थॉट्स काय होते लिहिताना, किंवा आपण ऑडियन्सला ही कॉन्सेप्ट जेव्हा देतोय तेव्हा ऑडियन्सकडून रिस्पॉन्स काय येईल, किंवा तुमच्या मनात काय थॉट्स होते त्याबद्दल?
एकतर मला ॲज अ पहिली फिल्म घेण्यासाठी आपण होतो ना की याच्या आधी मी शॉर्ट फिल्म्स बऱ्याच केल्या होत्या, पण ॲज अ डिरेक्टर मी जेव्हा स्वतःला लॉन्च करायचं होतं तेव्हा मी असं विचार केला की एक अशी फिल्म करू की जी फेस्टिवलला सुद्धा चांगली रेकग्नाइज होईल आणि ॲज अ करिअर पर्स्पेक्टिव्ह मला कुठेतरी स्टँड मिळेल. सो तो करत असताना मला एक हटके टॉपिक घ्यायचा होता, कारण की मागच्या 3-4 वर्षांमध्ये आपण ऑब्झर्व केलं असेल की ऑडियन्सना आता खूप हुशार झाली आहे, त्यांना कंटेंट ओरिएंटेड फिल्म्स खूप आवडत आहेत.
बरोबर.
सो मग असं एक कंटेंट ओरिएंटेड एक out of the box topic तो विचार करत असताना मला हा कन्सेप्ट रिलीज झाला की यार आत्तापर्यंत वडील आणि मुलीच्या नात्यावर कुठली फिल्म आली नाही आहे, मग का नाही त्या नात्यावर एक फिल्म बनायला पाहिजे. आणि ती फिल्म बनवत असताना त्यातमध्ये एंटरटेनमेंट तर असलंच पाहिजे, पण एक सोशल कॉज पण असोसिएटेड असेल तर अजून धमाल होईल. सो अशा पद्धतीने मग ते सगळं साचा आमचा स्केलेटन तयार झाला.
अच्छा, परत मी तुमच्याकडे येणारच आहेत, पण त्यापूर्वी मला रियासोबत थोड्या गप्पा मारायच्या आहेत. सर्वप्रथम कॉंग्रॅच्युलेशन्स, कारण फिल्मनी खूप सारे अवॉर्ड्स जिंकलेले आहेत, best film, best critic, best music वगैरे. तर तुला जेव्हा या फिल्मचं नरेशन मिळालं तर तेव्हा तुला पहिला थॉट काय होता तुझा?
माझा पहिला थॉट होता की म्हणजे एक मी सापडली कुठेतरी त्या कॅरेक्टरमध्ये. मला एक माझा आपलेपणा वाटला, एक कनेक्शन बिल्ड झालं त्या कॅरेक्टरबद्दल बरोबर माझं.
अरे बापरे! <laughs>
म्हणजे असं फ्लेक्झिबल कॅरेक्टर होतं खूप.
ओके.
I found असं बोलू शकतो की I found a part of myself in that character.
<laughs> Great. मग तू जेव्हा हे कॅरेक्टर तुला प्ले करायचं आहे असं सरांनी सांगितलं किंवा तुझं कास्टिंग केलं, तर तेव्हा तू त्या कॅरेक्टरसाठी काय तयारी केलीस?
तयारी ॲक्च्युली माझी ही फिल्म खूप आधी होणार होती. तेव्हा माझी एवढी काही तयारी नव्हती. मला फक्त एक टिपिकल ऑडिशन जसं होतं की तुम्हाला डायलॉग दिलेले असतात, तेवढे डायलॉग तुम्हाला बोलायचे आहेत आणि मग ते डिसाईड करते, त्या हिशोबाने मी गेले होते. बट I think मी खूप क्युरियस होते म्हणून मी खूप असं सरांना विचारायचे की सर मी हे करू का, ते करू का. सो त्याच्यामुळे मग सरांना I think माझं कॅरेक्टर ते वाटलं की ओके आपण हिला घेऊ शकतो, कारण की तेव्हा मी खूप चंचल होते. <laughs> ते कॅरेक्टरच्या रिक्वायरमेंटला सूट झालं असेल.
तुझ्या मैत्रिणीचा पण जो रोल आहे, आपल्यासोबत ईशान्या आहे, तर मी ही फिल्म पाहिलेली आहे. तर ईशान्याचं जे कॅरेक्टर होतं आणि तुझं जे कॅरेक्टर होतं, एक वेगळं मैत्रीचं नातं आहे, बरोबर? तर तुझ्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी फ्रेंडशिप जी असते, तू काय डिफाईन करशील तुझ्या आणि ईशान्याबद्दल?
फ्रेंडशिप ऑब्व्हियसली म्हणजे प्रत्येकाच्या लाईफमध्ये असणारा एक खूप इम्पॉर्टंट आस्पेक्ट असतो आणि मीराच्या लाईफमध्ये सुद्धा श्यामाचं जे कॅरेक्टर आहे ते खूप सिग्निफिकंट होतं, कारण की जेव्हा पण मीराचे हॅपी डेज असू दे किंवा सॅड डेज असू दे, ती नेहमी असायची. फिल्ममध्ये पण आणि रिअल लाईफमध्ये सुद्धा आमच्यामध्ये तो एक बॉन्ड खूप छान क्रिएट झाला फिल्मच्या शूटिंगच्या दरम्यान आणि त्याच्या अगोदरपासून आमची ओळख होतीच, तर मग तो बॉन्ड निर्माण झाला आणि आपलेपणा वाटायला लागला की माझी बहीण आहे.
<laughs> बरं ईशान्या, मला तुला असं विचारायचं वाटतंय की तू जेव्हा सेटवर तिथे आलीस किंवा तुझा हा पहिला एक्सपिरियन्स आहे ॲज अन फीचर फिल्म म्हणून, तर काय वाटतं तुला, कसा तुझा एक्सपिरियन्स होता आणि ही फिल्मची जर्नी तुला कशी वाटली?
हा एक्सपिरियन्स लाईक माझ्या आयुष्यातला एक सगळ्यात सुंदर एक्सपिरियन्स होता. इतकं काय काय वेगळं वेगळं अनुभवायला भेटलं असं म्हणजे पहिल्यांदा होतं आणि खूप मेमोरेबल, खूप सुंदर, खूप छान.
मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा वाटतोय की तुम्ही जे कॅरेक्टर प्ले केलंय गण्या नावाचं, आणि गण्या आणि भीमा हे एक मित्र आहेत खूप चांगले, तर हा रोल जेव्हा तुम्हाला सांगितला होता करायचा, तर तेव्हा तुमचा पहिला थॉट काय होता आणि जेव्हा तुम्ही ही फिल्म सगळी ऐकली तर तेव्हा काय वाटलं तुम्हाला?
हॅलो, माझी स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे. इनफॅक्ट आता फिल्म झाली, <clears throat> Almost वर्ष होत आलं आम्ही कंप्लीट केली फिल्म, पण माझ्यासाठी अजूनही सगळं हे ड्रीमसारखंच आहे, कारण की मी ॲक्च्युली कास्ट झालो होतो इन्स्पेक्टर शिर्केच्या रोलसाठी. तर सरांनी कुठे माझं एखादं एक मोनोलॉग बघितलं होतं आणि त्यांनी बोलून घेतलं, ऑडिशन झाली, मग आम्ही स्टार्ट केलं वर्कशॉप. एक 4-5 दिवस झालं. त्याच्यानंतर सर मला एक दिवस फोनवर बोलले की तू एक काम कर पूर्व, तू येताना एक फाटका शर्ट घेऊन ये.
<laughs>
मी म्हटलं का? आणि मी त्यावर एकदम पोलिसाच्या फील्डमध्ये आलो होतो, म्हणजे पोलिसासारखी मिशी वगैरे ठेवून I was trying to get in the character. मग आलो मी तिथे, सर म्हणले की कर. त्यावर माझ्याकडे अख्खी स्क्रिप्ट नव्हती, नरेशन की शिर्केचा खूप एक छोटासा पार्ट होता, तेवढ्या पुरतं माझ्याकडे होतं. तर ते त्यांनी दिली मला, आम्ही परत ऑडिशन केलं आणि मग सर म्हणले ॲक्च्युली ना तुझ्या एक ते फेसमध्ये इनहेरिट इनोसन्स आहे, तर मला असं वाटतं की तू हे छान करशील. मी स्टार्टिंगला थोडंसं डिसअपॉइंट झालो, मला असं वाटलं मला शिर्केबद्दल खूप मी असं डोक्यात घेतलं की पोलीस करायचं आहे आपल्याला. मग सर म्हणले हे पण हे लीड आहे, ह्याच्यात खूप मेहनत करावं लागेल. <laughs> ओके.
स्वयं.
ते नाव तर खूप मिरेक्युलसली झालं ते. आणि मग मम्मी म्हणून सरांना तुम्हाला जर असेल ट्रस्ट तर मी जीव लावेन. आणि मग आम्ही खूप मेहनत केली आणि त्याच्यानंतर मला स्क्रिप्ट मिळाली आणि आम्ही वाचलं. आणि समहाव गण्याची लाईफस्टाईल खूप वेगळी आहे.
वेगळे आहे, हो.
म्हणजे डेफिनेटली तसं मी कधी स्वतःहून रिअल लाईफमध्ये अनुभवलं नाही आहे, पण गण्याची जी थॉट प्रोसेस आहे, I think I am already Ganya. म्हणजे मला एवढंच कळलं त्या कॅरेक्टरबद्दल की ते बघितल्यानंतर सर्वांना असं वाटायला पाहिजे किंवा वाटायला हवं की लाईफमध्ये एक गण्या हवा असं सगळ्यांच्या
एक्झॅक्टली. म्हणजे भीमासोबत जो गण्या आपण नेहमी कॅरेक्टर की त्याच्या मागे कोणीतरी एक फ्रेंड आहे किंवा कोणत्या सिच्युएशनला, तर तेच मी कॅरेक्टर तुमच्यामध्ये म्हणजे पाहिलंय मी ती फिल्म.
प्रत्येक सिच्युएशनला
तर जसं गण्या एक्स्ट्रोवर्ट आहे तसं रिअल लाईफमध्ये तुम्ही आहात का?
खूप खूप एक्स्ट्रॉर्डिनरी. मला थांबवावं लागतं बोलताना.
<laughs> ते फिल्ममध्ये पाहिलंच आहे, कारण तुमचे डायलॉग खूपच भन्नाट होते त्याच्यामधले.
नाही, ॲक्च्युली खूप छान लिहिलं सरांनी आणि खूप वेळ घेऊन असं जेवढं मला कळतं त्याच्याबद्दल. आणि तिथे तुम्ही जे बघताय, मी खूप नवीन आहे आणि शिकत आहे, पण ते आनंद सरांशिवाय पॉसिबल झालं नसतं. माझं कॅरेक्टर तर नसतं झालं पॉसिबल, कारण की खूप चुका केल्या, पण त्यांच्या डोक्यात ऑलरेडी ते विजन होतं. मला वाटतं ती फिल्म ऑलरेडी होती त्यांच्या डोक्यात, त्यांना कसं पाहिजे ते.
येस.
आम्ही खूप काम केलं सगळ्या गोष्टींवरती, छोट्या छोट्या गोष्टी, लुक्सपासून ते भट्टीवर जाऊन काम शिकण्यापासून सगळं केलं. पण खूप गाईड केलं सरांनी आणि मग आम्ही फॉलो केलं आणि त्यात ते कॅरेक्टर तसं आलं.
ओके. या फिल्म प्रोसेसमध्ये तुम्हाला असा कोणता सीन असा चॅलेंजिंग वाटला का, की आता ह्या सीनला आपल्याला खूप वेगळ्या पद्धतीचं थॉट प्रोसेस काहीतरी लागतंय?
बरेच सीन्स असं होते. म्हणजे आता गण्याचं म्हणलं की खूप व्हेरिएशन आहे. इनिशियली तो हॅपी गो लकी आहे, गाणं बिणं गातो, म्हणजे हॅपी आहे. आणि जसं जसं फिल्म प्रोग्रेस होते, स्टोरी जाते पुढे, मग त्याच्यानंतर तो थोडासा सिरियस होतो, मग रिस्पॉन्सिबल होतो, रडतोय पण, मार पण खातोय, मार, मग खूप व्हेरिएशन्स होत्या. म्हणजे एक पर्टिक्युलर थॉट घेऊन किंवा मूड घेऊन नव्हतं ते. तर फर्स्ट ऑफ ऑल सगळंच नवीन होतं माझ्यासाठी एक, आणि दुसरी गोष्ट सगळेच सीन टफ होत्या. <laughs> पण खूप मजा आली, शिकायला खूप मिळालं.
आपल्याला माहिती आहे की एका फिल्मचा जो सोल आहे ते म्युझिक असतं.
बरोबर.
तर म्युझिकबद्दल तुम्ही काय सांगाल?
म्युझिक फिल्मचं तर म्हणजे त्याची खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. झालं असं की जेव्हा फिल्म पूर्ण झाली, त्यानंतर एडिट करून कंप्लीट झालेली, त्यानंतर मी बरेचसे म्युझिक डिरेक्टर्सला भेटत होतो, पण मला कुठे त्यांना आतमध्ये एक तो ट्रिगर असतो ना की नाही बाबा मला जे हवं आहे ते मिळतंय, असं सापडतच नव्हतं. आणि जसं तुम्ही आत्ता बोलले, म्युझिक हा खूप मोठा इम्पॉर्टंट पार्ट, अदरवाईज तुमची कंप्लीट फिल्म कोलॅप्स होऊ शकते. मग असं करत असताना थोडं फ्रस्ट्रेशनमध्ये घरी मी बसलो होतो आणि एक फिल्म चालू होती, ती म्हणजे ख्वाडा.
आणि ख्वाडा फिल्म बघत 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 मी एवढा त्या फिल्ममध्ये इन्व्हॉल्व झालो, तर मला लक्षात आलं की यार, हे म्युझिक जे आहे ते म्युझिक मी सर्च करतोय, कारण की ती पण एक त्या ग्रामीण भागातली, तो तसा स्टोरी बेस सगळा होता. आणि मग लक्षात आलं की rohitnagbhide सरांनी ती केली आहे. बरं, rohitnagbhide sir हे खूप मोठं नाव इंडस्ट्रीमधलं, माझ्यासोबत काम करतील का?
बरोबर.
सो असे खूप क्वेश्चन्स आले. मग नंतर असं डिसाईड केलं की यार, एकदा भेटून तर बघू काय म्हणतील सर, एकतर हो म्हणतील किंवा नाही म्हणतील. मग सरांना मी कॉल केला. सर म्हणाले की ठीक आहे, मी तुला 15 मिनिटाचा वेळ देतो, तू घेऊन ये फुटेज. मग सरांच्या स्टुडिओला गेलो आणि सरांनी जेव्हा फिल्म बघायला सुरुवात केली तर ऑलमोस्ट सरांनी 2-2.25 तास फिल्म बघितली आणि तेव्हाच मला लक्षात आलं की सर इंटरेस्टेड आहेत.
ग्रेट.
आणि आफ्टर that meeting त्यांनी होकार दिला आणि या फिल्मला ज्या पद्धतीने त्यांनी म्युझिक दिलं त्याच्यामुळे मला असं वाटतं की फिल्मचं अजून लुक खूप वरती गेलं आणि त्याला एक वेटेज आलं. आणि अजून याच्यातलं एक म्हणतो ना आपण म्युझिक का महत्त्वाचं असतं, तर हे म्युझिक आणि जे सॉंग्स आहेत याचं पॅकेज आमचं एवढं छान झालं की लिजेंडरी कंपोजर आणि सिंगर शंकर महादेवन सरांनी आम्हाला हे म्युझिक ऐकल्यानंतर त्यांच्या घरी बोलून या फिल्मचं म्युझिक लॉन्च केलं त्यांच्या राहत्या घरी मुंबईला.
वाह! क्या बात है!
सो आमच्यासाठी ते खूप मोठं ब्लेसिंग होतं. तर अशा पद्धतीने हा म्युझिकचा प्रवास खूप इंटरेस्टिंग होता.
हं. मला अजून एक थोडासा वेगळा प्रश्न विचारायचा आहे, की 2 या मैत्रिणी ज्या होत्या सेटवरती, तर दोघींपैकी मस्ती कोण जास्त करायचं?
मस्ती कोण कमी करायचं?
<laughs>
मी डिस्परेट होतो की हा क्वेश्चन कुठेतरी मला इंटरव्ह्यूमध्ये विचारला, म्हणजे मी माझं सगळं पेन ओपन करू शकेल.
अरे बापरे! <laughs>
तर जेवढ्याशा आता शांत दिसतात तुम्हाला फ्रेमवर, बिलकुल नाही आहेत. आणि खूप मस्ती केली त्या दोघांनी. गण्या काका कधी कधी त्यांना जॉईन करायचं, पण असं व्हायचं की <clears throat> जेव्हा कामाचं जेव्हा स्वरूप यायचं ना तेव्हा त्या दोघी जणी सिरियस. म्हणजे मी जेव्हा वर्कशॉप्स कंडक्ट केले किंवा जेव्हा सीन लागायचा that time they are serious. एकदा कट झाला, सीन संपला, मग त्यांची मस्ती सुरू.
त्यांची.
तर त्यांना हँडल करणं थोडंसं टफ व्हायचं. कधी कधी मला चिडावं पण लागायचं. आणि म्हणजे होतं ना एक डिरेक्टरला कधी कधी तुम्हाला सीनचं काही करायचं असेल तर, but it was a fun moment. त्यामुळे खूप धमाल केली आम्ही.
मला होतं ॲड ऑन करायचे आहे, काही आठवलं मला.
Okay, okay. Sure.
मी ज्या म्हणजे स्टार्ट केलं गाण्या करायला तर सरांनी मला बेसिक नरेशन दिलं होतं. तेव्हा म्हटलं की तुझा पहिला सीन होईल, तुझ्यापासून ते ओपन होईल फिल्म, खूप अशी इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहे. आणि मग काय असणार असं सीनमध्ये, तर असं तू सायकलीवर येतो आणि ते सायकलीची चेन पडली आहे आणि पाऊस होणार आहे आणि सीनमध्ये मी ढगाकडे बघतो आणि मग सांगतो की अरे पाऊस पडणार आहे असं. आणि माझ्या डोक्यात ते एकदम का माहीत का एकदम होतं की ही सीन पाहिजे, पाणी पडतंय आणि त्यात हे सीन करतोय.
करेक्ट.
आणि आम्ही अख्खी फिल्म शूट केली आणि सरप्राइझिंगली
एप्रिलमध्ये शूट केली
ओके.
अख्खी फिल्म शूट केली समर्स, म्हणजे असं चक्कर येऊन पडण्याची
एवढं ऊन
होतं.
खतरनाक, खतरनाक. आणि तर आता फिल्म मी सरांना दर 5-10 दिवसाला विचारत सर की ते सीन, आणि माझ्याकडे कसं झालं की ते
मे बी रेन मशीन वगैरे
हां, हां.
वापरतात तसं होईल आणि कारण की या सीझनमध्ये पाऊस पडणं शक्य नाही, पण समोर मला तिथं असं पाहिजे होतं, पाहिजे होतं म्हणजे I don't know Y, पण असं होतं की नाही तसं ते छान वाटेल.
हो. शक्य नाहीये.
मग फायनली ते आम्ही लास्ट शूट केली ती, ऑलमोस्ट शेवटचा सीन तो शूट केला, फर्स्ट सीन. आणि मी चाललो होतो <laughs> गावात सायकल घेऊन आणि मला वाटतं की पाऊस, पण नंतर काय झालं की maybe due to various reasons ते शक्य होत नाही आहे, पण सीन तर करणार आहे. त्या दिवशी तिथे आम्ही पोहोचलो सकाळी, सरांनी लवकर बोलवलं होतं आणि जाऊन 5 मिनिटाचा जो सीन होता, म्हणजे 5 शूटला जे काही लागलं तेवढ्या वेळासाठी पाऊस पडला.
अरे बापरे!
म्हणजे बरोबर तेवढाच मोमेंट आहे.
एवढं अमेझिंग होतं ते, म्हणजे स्वामींची अशी कृपा. मी ॲक्च्युली आणि पाऊस पडल्यामुळे लवकर रॅप करावं लागलं आणि त्याच्यानंतरही त्याच्यानं बंद झालं होतं टोटली.
Great.
तेवढा ते जेवढा सीन पाहिजे तेवढ्या वेळेस ढग तसं झालं एकदम आणि पाऊस पडायला लागला आणि ते सीन झाली.
Great, great.
त्यामध्ये नक्कीच म्हणेल की जेव्हा हा तुम्ही सीन, ओपनिंग सीन बघाल ना फिल्मचा, तिचं VFX budget नव्हतं, जे काही ढग आलेला, जे काही ड्रिझलिंग आहे, सगळं नाही.
हं, हं, हं. Great, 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 great.
Back to summer.
एक सायन्स, एक मला खरंच वाटतं हे घडायचं होतं. आणि हा सगळे तो दुसरं जसं म्हटलं की within diameter of 1 kilometre hardly आमचे सगळे लोकेशन, जे स्कूल, हॉस्पिटल सगळं तिथेच होतं. इनफॅक्ट विठ्ठलाचं मंदिर होतं, विठ्ठलाचंच मंदिर होतं.
Okay.
हे खूप अमेझिंग होती स्टोरी आणि भरपूर अशा गोष्टी मला वाटतं मी सांगितलं कोणाला तर बिलीव्ह पण नाही करणार की ज्या गोष्टी घडल्या, पण खूप अमेझिंग होतं अख्खा एक्सपिरियन्स, खूप मजा आली.
Great, great, great. मला तुला असा प्रश्न विचारायचा आहे की पूर्ण सिनेमा जेव्हा करत होतीस, तर तेव्हा तुझा असा आवडीचा कोणता सीन होता?
ओके, माझ्या आवडीचे असे खूप सारे सीन्स होते, बट मला सगळ्यात क्लोज टू हार्ट म्हणजे होता की तो एक क्लायमॅक्स सीन, म्हणजे मूवीचं पूर्ण ट्विस्ट येत होते, फुल ट्विस्ट होऊन जाते मूवी आणि असं you have to be glued to your seat to watch that climax scene.
हो. Yes.
तर त्याच्यामध्ये तो खूप एक इंटेन्स सीन होता, in all terms खूपच इंटेन्स सीन होता तो. तर त्याच्यामध्ये ते जेवढं डिफिकल्ट होतं तेवढं ते शूट करायला मजाही आली आणि आम्ही खूप धमाल केली ते शूट करताना. बट ॲज सेड की तो थोडा सिरियस सीन होता, सो त्याच्यामध्ये खूप म्हणजे असं भीती वाटत होती मला की मी तो करू शकेन का नाही, बट त्याचं आउटपुट खूप छान आलं ऑन स्क्रीन. आणि त्याचे जेव्हा रिहर्सल्स म्हणजे वर्कशॉप्स घेत होते सर माझे, तेव्हा झालं असं की <laughs> त्या सीनमध्ये असं होतं की रडतोय आम्ही, तर माझे जे को ॲक्टर होते ANAND CHAVAN sir, ज्यांनी भीमाचा रोल प्ले केलेला आहे, तर त्यांना रडायचं होतं त्या सीनमध्ये. आणि वर्कशॉप्समध्ये असं व्हायचं की ते जेव्हा रडायचे मला हसायला यायचं.
अरे!
आणि हे इतक्या वेळा झालेलं वर्कशॉप्समध्ये, इतक्या वेळा झालेली आहे गोष्ट की सर चिडले आणि बोलले की आता जर तू हसली ना रिया, मी तुला काढून टाकणार आहे.
मी 12th मी दुसरी मुलगी अरेंज करणार, मग तुला नाही घेणार मी. मग ते कसं तरी सवय, मी काय केलं की मी त्यांच्या रडायची एक टेप रेकॉर्ड केलं म्हणजे माझ्या फोनमध्ये, की जेव्हा ते रडतील ना तेव्हा ते रेकॉर्ड होईल, मग मी घरी गेल्यावर तेच ऐकायची, सो मला हसायला नाही येणार.
ओके.
मग ऑन फ्लोअर जेव्हा आम्ही शूट केला तेव्हा तो सीन खूप चांगला झाला.
म्हणजे हो.
ती खरंच एकदाही नाही हसली हा. तिने एवढा वेळ ऐकलं की तिला ते मोनोटोनस वाटायला लागलं.
ओके, आता मग मी
म्हणजे तू न हसण्याची प्रॅक्टिस केली म्हणायची तर. Great, great. Okay. तुझा एखादा मेमोरेबल सीन सांग मला.
तसे तर बघायला गेलं तर सगळेच मेमोरेबल आहेत. बट जो सीन आहे जेव्हा रिया खूप अशी सजून वगैरे एक्सायटेड असते, तिला जत्रेला जायचं असतं तिच्या पप्पांसोबत आणि मग ती रांगोळी वगैरे काढते. मी येते, मी विचारते काय एवढी सजून बिजून कुठे चालली, तर ती बोलते मी जत्रेला जाणार आहे. आणि मग थोड्या वेळानंतर मी परत येते तिच्याकडे आणि मग ती घरीच असते. मग मी तिला असं ना थोडी मिरची मसाला लावून, का गेली नाही का अजून जत्रेला, मग तेव्हा तिला तो जो चिडवायचा जो मजा आहे ना, तो सीन मला खूप आवडला.
हो.
चिडवायचं असतं चिडवायचं.
<laughs> चिडवायच्या सीनला तिला मजा आली.
रिअल लाईफमध्ये जे पॉसिबल नाही झालं तिने स्क्रीनवर केलं.
ओके. मग तुम्ही ऑफ स्क्रीन पण एकमेकांना प्रँक्स करत होते का?
हो, खूप करतो.
Okay. Very naughty. Prarabdh he film तुमच्यासाठी काय आहे?
फिल्म स्कूल आहे माझ्यासाठी ते.
हो, हे खूप मोठी गोष्ट बोललात तुम्ही.
I mean, हे असं काही विचार करतो मी, you got me with surprise, पण लवकर विचार करायचा होता, तेच एक थॉट आला पाहिजे होता. कारण की मी प्रारब्धच्या अगोदर as an artist, as a human being जसाही होतो त्याच्यापेक्षा खूप बेटर आहे आता.
तर it is an overall team वर्कमुळे तुमची ही फिल्म खूपच सुंदर झालेली आहे. त्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप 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 अभिनंदन.
प्रारब्ध टीम सोबत संवाद साधल्यानंतर आपल्याला ह्या चित्रपटामागील मेहनत, भावना आणि प्रेरणा ही समजली असेलच. तर थांबू नका, हा चित्रपट जरूर पहा आणि आपल्या भावनांना नवीन रंग द्या. ही फिल्म तुमच्या आवडत्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही पाहू शकता. लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहोत. मी तुमची होस्ट प्रज्ञा पाटील, कॅमेरामॅन सुनील कंडेरा सोबत पुन्हा भेटूयात एका नवीन एपिसोडसह. तोपर्यंत सिनेमा थिएटर्सना भेट देत राहा, चित्रपटाचा आनंद घ्या आणि Aph Times सोबत जोडलेले राहा. धन्यवाद आणि भेटू लवकरच.